राज्यस्तरीय मूळ आदिवासी निषेध आक्रोश मोर्चा नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. नांदेड येथील आदिवासी समाजाच्या राज्यस्तरीय निषेध आक्रोश मोर्चा दिनांक 23 ऑगस्ट रोजी महात्मा फुले पुतळा ITI कॉर्नरपासून घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडकला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधित्व व प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रतिमेची अवहेलना करणाऱ्या जिल्ह्यातील समाजकंटकाला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अनुसूचित जमातीतील जात वैधता प्रमाणपत्र अद्यापही सादर न केलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ अधिसंख्य करून त्यांच्या जागी खऱ्या आदिवासी विशेष भरती प्रक्रिया तात्काळ घेण्यात यावी या व अनेक मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, नरहरी झिरवाळ, वसंत पुरके, डॉक्टर किरण लहामटे, भीमराव केराम, डॉक्टर संतोष टारपे, राजाभाऊ तोडसाम, उत्तमराव इंगळे, लक्कीभाऊ जाधव, आरती फुपाटे, सुभाष वानोळे सह अनेक पदाधिकारी सह मोठ्या संख्येने महिला, नागरिक, तरुण तरुणी या मोर्चात सहभाग होत्या.
आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने जी 1250 पदभरती आहे ती महत्त्वाच्या 12,500 पदाची जी भरती आहे ती त्या त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेली आहे ती पेसा भरती लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे बोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्या जागी नवीन जे आदिवासी आहेत त्यांना भरती केले पाहिजे. या माध्यमातून दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे की जे आमचे संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारूड साहेब, त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे, ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली आहे. याबद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही, कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे. या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या समाजावर समस्येवर तोडगा काढला पाहिजे, ही आमची सरकारला विनंती आहे.
कोणत्या जाती बोगस आहेत सर काही?
ज्या ज्या आदिवासी 47 जाती आहेत त्या ओरिजिनल आहेत, परंतु काही जाती नामसदृशाचा फायदा घेतात आणि त्या नामसदृशाचा फायदा घेणाऱ्या त्या जाती सर्व बोगस आहेत. आणि त्यांची जर आपण एक त्यांची जर पार्श्वभूमी पाहिली तर हे सर्व लोक जमीनदार आहेत, मोठमोठाले नोकरीवर आहेत आणि जे ओरिजिनल आदिवासी आहेत ते आजही दऱ्या डोंगरात राहतात आणि त्यांना नोकरी नाही, त्यांना रोजगार नाही आणि अशा आदिवासीची भूमिका सरकारने घेणं अपेक्षित आहे.
हिंदीला फ्रेम
मधुकर पिचड हे मंत्री हे त्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळतंय, इतरांना का मिळत नाही?
नाही नाही, जे ओरिजिनल असतील त्यांना मिळणार आहे. सरकार त्यासाठी प्रत्येकाला देणार आहे. परंतु कोणाच्या जातीच्या याच्यामध्ये जर संभ्रम असेल किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर निश्चित सरकार त्याच्याबद्दल कारवाई करणार आहे.